नमस्कार, मी विजया, SANVAD LIVE TV मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्यांसाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आता वळूयात आजच्या बातमीकडे. खोटं बोलायचं तेही रेटून बोलायचं, हेच काम खासदारांनी गेल्या 15 वर्षात केलं आहे. रस्ते, निधी, विकास याबाबत केवळ भाषणं झाली, मात्र प्रत्यक्षात कामं काही झालंच नाही. याचा जाब आता खासदारांना विचारला पाहिजे, अशी सनसनी टीका भोसरीचे माजी आमदार विलास लांडे यांनी खासदार आढळराव पाटलांवर केली आहे. न्हावऱ्यातील राष्ट्रवादीच्या संवाद दौऱ्यात ते बोलत होते. यावेळी लांडेंनी खासदारावर तोंडसुख घेत अजित पवारांवर स्तुतीसुमनं उधळली. पाहुयात लांडे काय म्हणालेत.
प्रथमतः या ठिकाणी अशोक बापू पवारांचं मी मनापासून अभिनंदन करतो की या परिसरामध्ये आल्यानंतर हा बारामती लोकसभा मतदारसंघ आणि आता SHRUR LOKSABHA मतदारसंघाची निर्मिती झाली. 2004 साली ज्यावेळेस खेड आळंदी होती त्या काळामध्ये तो सोंगाड्यात तिकडनं निवडून येत होता. खऱ्या अर्थानं जिल्ह्याला कलाटणी देण्याचं काम कोणी केलं असेल तर आदरणीय पवार साहेबांनी केलं. उभ्या महाराष्ट्रामध्ये साहेबांचं मोठं काम आहे. देशामध्ये सुद्धा साहेबांनी मोठ्या प्रमाणात काम केलं. सर्व पक्षांना बरोबर घेऊन त्या ठिकाणी आघाडी करण्याचं काम आदरणीय पवार साहेब करतात. आणि आम्हाला आठवतं की त्या काळामध्ये तुम्ही आम्ही भाग्यवान होतो. पवार साहेबांना मतदान करण्याचा आपला अधिकार होता. त्यावेळेस बारामती लोकसभा मतदारसंघ होता आणि अजितदादा सुद्धा या बारामती लोकसभा मतदारसंघाचे त्यांनी खासदार म्हणून काम केलं. कैलासवासी बापूसाहेब थिटे यांनी सुद्धा खासदार म्हणून काम केलं. आणि मग 2009ला ज्यावेळी जी SHRUR LOKSABHA मतदारसंघाची निर्मिती झाली त्या भोसरीमध्ये सुद्धा आमचा समावेश या ठिकाणी केला. आम्हाला वाटलं चांगलं काम होईल. 2004ला त्यांनी खोटं बोलणं सांगितलं. आपल्या लोकांच्या हातामध्ये त्या ठिकाणी सत्ता होती, सत्तेत त्या ठिकाणी तो सुद्धा आपल्या पक्षात होता. हुशार माणूस, अमेरिकेला कंपनी, इकडं कंपनी, तिकडं कंपनी, लय लोकांना त्यांनी कामाला लावलं, लय पोरांना कामाला लावलं, असं त्या ठिकाणी भासवलं गेलं. आणि आम्हाला ज्यावेळी 2009ला संधी मिळाली, वेळ कमी होता, तुमच्याकडे येण्याची त्या ठिकाणी खूप प्रयत्न केला, परंतु कोणाशी संपर्क साधता आला नाही. पण शिरूर असेल, जुन्नर असेल, आंबेगाव असेल, या परिसरातून पिंपरी चिंचवड शहरामध्ये अनेक उद्योग व्यवसायाच्या निमित्ताने त्या ठिकाणी राहायला आले. आपापला स्वतःचा व्यवसाय पिंपरी चिंचवड शहरामध्ये भोसरीमध्ये चांगल्या प्रकारे केला, चांगल्या प्रकारे इंडस्ट्री काही लोकांनी टाकली, काहींना चांगल्या नोकऱ्या त्या परिसरामध्ये मिळाल्या. हे काम कोणी केलं असेल? कैलासवासी यशवंतराव चव्हाणांनी आमच्याकडे पिंपरी चिंचवड शहरामध्ये 1969 साली MIDC आणली.
आणि त्याला खऱ्या अर्थानं चांगल्या प्रकारे स्वरूप देण्याचं काम कोणी केलं असेल तर देशाचे नेते आदरणीय पवार साहेबांनी केलं. इंडस्ट्री मोठी झाली, त्यानंतर लोकसंख्येमध्ये वाढ होत गेली. वाढ होत असताना चाकणला मोठ्या प्रमाणात MIDC उभी करण्याचं काम पवार साहेबांनी केलं. रांजणगावला MIDC आणण्याचं काम पवार साहेबांनी केलं. बघता बघता तळेगावला सुद्धा MIDC उभी राहिली. चाकणला MIDC उभी राहिल्यानंतर त्या काळामध्ये इकडले काही लोक तिकडे येऊन इंडस्ट्री टाकली आणि रांजणगावची निर्मिती झाल्यानंतर त्या काळामध्ये इकडल्या लोकांना चांगल्या प्रकारे व्यवसाय मिळाला, स्वतःचा त्या ठिकाणी चांगला व्यवसाय करता आला. हे काम कोणी केलं असेल तर आदरणीय पवार साहेबांनी केलं. अशोक बापूंनी सांगितलं की या केडगाव ते चौफुल्यापर्यंत त्या ठिकाणी रस्त्याचं एक सुद्धा त्या ठिकाणी घमेला टाकलं नाही, हे रस्ता त्या ठिकाणी केला नाही. चौपदरीकरणाचं भूमिपूजन झालं, त्यानंतर सुद्धा काम झालं नाही. हे सर्व करत असताना सुद्धा आम्ही पाहिलं आमचं पिंपरी चिंचवड शहर किती सुंदर झालं. आपण सर्व कार्यक्रमाच्या निमित्ताने येता, काही व्यवसायाच्या निमित्ताने त्या ठिकाणी येत असता. पिंपरी चिंचवड शहर कोणी घडवलं असेल तर त्या ठिकाणी आदरणीय अजितदादांनी घडवलं. चांगल्या प्रकारे त्या परिसरामध्ये शहर कसं असावं उभ्या महाराष्ट्राने पाहिलं. आम्ही कालांतराने त्या ठिकाणी काम करत असताना सुद्धा या परिसरामध्ये गेली 15 वर्ष जो खासदार काम करतो, आता काय काम करतो काय नाही हे सर्व आपल्याला माहिती आहे, मी काय जास्त बोलणार नाही. परंतु येणारी SHRUR LOKSABHA मतदारसंघाची निवडणूक आहे, काही काम करायचं नाही पण बोलायचं ते खोटं बोलायचं, रेटून बोलायचं, एवढंच काम त्यांनी 15 वर्षामध्ये केलेलं आहे. आम्ही सगळ्या ठिकाणी फिरलो, जुन्नर, आंबेगाव त्या ठिकाणी भोसरीला सुद्धा मोठी जाहीर सभा झाली, हडपसरला झाली, काल अस्तापूरला होती. दादा आपण काळजी करू नका, ही सर्व लोक आपल्याला मानणारी आहे. साहेबांचा हा जिल्हा आणि साहेबांचा हा शिरूर तालुका म्हणून ओळखला जायचा. अजूनही त्या ठिकाणी साहेबांना विसरत नाही अशी माणसं मोठी या ठिकाणी आहेत. कैलासवासी बापूसाहेब तिथे असतील, कैलासवासी रावसाहेब दादा असतील किंवा पोपटराव गावडे असतील, असे अनेक मंडळी या ठिकाणी या परिसरामध्ये तुमच्या सर्वांच्या सहकार्याने चांगल्या प्रकारे काम करत राहिली. म्हणून कारखान्याची निर्मिती झाली, इंडस्ट्री निर्मिती झाली. आपण पाहिलं PUNE NAGar ROAD किती त्या ठिकाणी वाहतुकीला अत्यंत अडचणीचा ठरला जातो. असा त्याच्यातनं सुद्धा नवऱ्यावरून जाणारा समोरचा रस्ता चौपदरी रस्ता करायचा, किती कामं त्या ठिकाणी केली, कोणत्या कोणत्या गावामध्ये फंड दिले, कोणत्या कोणत्या गावाला त्या ठिकाणी चांगल्या तरुणांना काम दिलं, याची या ठिकाणी येणाऱ्या SHRUR LOKSABHA मतदारसंघाच्या वेळेस आपल्या सर्वांना त्यांना जाब विचारण्याची या ठिकाणी गरज आहे.
संवाद दौऱ्यात लांडेंनी आढळराव पाटलांवर चांगलाच निशाणा साधला. मात्र आगामी निवडणुकीत राष्ट्रवादी लांडेंवर कसा नेम धरेल हे पाहणंच महत्त्वाचं ठरेल. नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा SANVAD LIVE TV. धन्यवाद.
SANVAD LIVE TV, आपला विश्वास, आपलं चॅनल.